नमस्कार सर्वांना. आजचा आमचा आनंददायी शनिवार तुम्ही ओळखलं असेल. आता आम्ही काय काय बरं गोळा केले आजच्या आनंददायी शनिवारसाठी? अगदी बरोबर, माती. आज आम्ही करणार आहोत मातीकाम, शिल्पकाम. यासाठी छान आमच्या शाळेच्या परिसरातील मुलांनी माती घेतली. मग बच्चे कंपनी आमची सुरू झाली मातीची छान छान फळे बनवायला, वस्तू बनवायला. शेवटी बघूया हां आपण मुलांनी आमच्या काय काय बरं बनवलंय ते. पण या मुलांनी बनवलेलं आता पाहूया. मातीशी मुलांची खरी तर नाळ जुळलेलीच हवी. मातीतून अनेक पोषक तत्व आपल्या लहान लेकरांना मिळत असतात. सगळी आमची बच्चे कंपनी माझ्या मार्गदर्शनाखाली छान छान मातीच्या वस्तू बनवायला लागली. आता माती आपल्याकडे सगळीकडे मिळतेच, पण शहरात रंगीबेरंगी छान छान माती मिळते. तिला आपण काय म्हणतो? अगदी बरोबर, क्ले. आम्हीही आमच्या मुलांसाठी क्ले दिलेला आहे. वेगवेगळ्या रंगाचा क्ले मुलं घेऊन बसलेत. आता बघूया या क्लेपासून मुलं काय काय बनवत आहेत ते, काय काय छान छान वस्तू बनवत आहेत बघू. हा, किती छान त्यांचे गोलगोल गोलगोल हात फिरतायत. कोणी पट्टीचा वापर करते, कोण पेन्सिलचा वापर करते. आमच्या चिमुकलीनं काय तयार केलंय बघा बरं. अय्यो, टोमॅटो, छान टोमॅटो. आणि ह्यानी काय केलंय साईराजने? वाव, छान भोपळा तयार झाला त्याचा. किती छान छान वेगवेगळ्या प्रकारचे खेळ, वस्तू मुलं करत आहेत बघा. मनोरंजनातून शिक्षण यालाच तर म्हणतात. अशा प्रकारे आमच्या मुलांनी असे वेगवेगळे छान छान साहित्य तयार केले. माती झाली, क्ले झाला आणि मुलं आता यापासून वेगवेगळ्या वस्तू बनवत आहेत. थोडंसं मार्गदर्शन आणि मुलांची कल्पनाशक्ती. किती छान वाटाण्याचे शेंग तयार झाली बघा बरं. त्यात मुलांनी वाटाणेही छान ठेवलेत. आता आम्ही एक मस्तपैकी तक्ता ठेवला आहे आणि सगळ्यांनी त्यात बनवलेल्या वस्तू ठेवून द्यायच्या. अरे वा, आंबा झाला बरं का आमचा तयार, आमच्या छकुलीचा. जैनी तर आमच्या भोपळाच तयार केलाय. बघू आता वेगवेगळ्या वस्तू काय बनवत आहेत. कोण फूल बनवते, कोण ABCD बनवते, कोण बैल बनवते. किती छान फूल तयार झालं बघा आमच्या चिमुकलीचं, इयत्ता पहिलीतलीचं.
अशा प्रकारे विविध उपक्रम आपण शाळेत घेतले या आनंददायी शनिवारात तर मुलंही खुश होतात. किती छान वस्तू तयार झाल्या बघा बरं. आवडला का मग आमचा हा आनंददायी शनिवारचा आजचा उपक्रम? काय होता आपला आजचा उपक्रम? मातीतून छान छान वस्तू तयार करणे आणि आपल्या रेडीमेड मातीच्याही छान वस्तू तयार करणे, म्हणजेच शिल्पकाम, मातीकाम. घेणार ना मग असा उपक्रम? खूप छान वस्तू बनवल्यात. नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आवडलं तर शेअर देखील करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.